दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हा मंत्र परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांना शके अठराशे पंचवीस साली स्फुरलेला अठरा अक्षरी मंत्र आहे. या मंत्राच्या रूपाने त्यांना अंतिम सत्याचा साक्षात्कार झाला. या मंत्रामध्ये एकाक्षरी गणेश मंत्र आणि गणेश बीज समाविष्ट आहे. या मंत्रात अहं ब्रह्मास्मि अर्थात मी ब्रह्म आहे आणि ते तूच आहेस हे सांगितले आहे. यातील पहिल्या दिगंबराचा अर्थ आहे वस्त्र नसलेला म्हणजेच उपाधी नसलेला. हे लक्षात आले म्हणजे आपल्या आतील शुद्ध अहम अर्थात आत्मा सर्वसाक्षी, निर्विकार, अनंत अनादी असून ब्रह्मच आहे. पहिल्या दिगंबरा या शब्दाने साक्षी स्वरूपाचे अनुसंधान आहे. पुढील दिगंबराचा अर्थ आहे सर्व दिशांनी वेढलेला म्हणजे आकाशासारखा सर्वव्यापी, त्रिकालाबाधित. विश्व निर्माण करण्याची शक्ती ब्रह्माजवळ आहे पण शक्ती त्याच्या स्मरणात नाही, हे ईश्वर स्वरूप आहे. तेव्हा सर्वव्यापी अशा प्रकारे जे ब्रह्मस्वरूप आहे ते मी आहे. हे चिंतन दुसऱ्या दिगंबरात आहे. परमात्म्याचे सगुण साकार रूप म्हणजे श्रीपाद वल्लभ ब्रह्मरूप धारण करून आपल्या भक्तांचे रक्षण करतात. श्रीपाद वल्लभ हे या मंत्रातले तिसरे अक्षर आहे. त्यात श्रीपाद आणि वल्लभ असे दोन शब्द आहेत. श्रीपादयस्य अर्थात ज्याच्या चरणाजवळ श्री आहे, लक्ष्मीयुक्त आणि शक्तियुक्त परमात्म्याचे स्मरण श्रीपाद या शब्दाने होते आणि सर्वांना संकटातून मुक्त करून कल्याण करणारा असलेल्याने तो वल्लभ आहे. श्रीपाद वल्लभ या संबोधात हे सुचविले आहे. ईश्वर स्वरूप, ब्रह्मस्वरूप, दत्त स्वरूप आणि गुरुस्वरूप ही सर्व एकच आहेत आणि त्याचे अनुसंधान दिगंबरा या चौथ्या अक्षराने येथे केले आहे. काम क्रोधाने त्रस्त झालेल्या मला मुक्त करून आपल्याकडे न्या अशी आर्त प्रार्थना या दिगंबरात दडलेली आहे. अशा या महामंत्राचा जप करणे ही श्रेष्ठ उपासना आहे. या मंत्रामुळे साधकाची देहशुद्धी आणि चित्तशुद्धी होते, शरीर तेजस्वी होते. म्हणून दत्त संप्रदायाचा हा मुख्य मंत्र आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.